तर नमस्कार मित्रांनो, प्रसाद पखवाज या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत 8 मात्रेतील मुखडे, जे की आपण भजनी ठेक्यामध्ये वाजवू शकतो. चांगले चांगले मी आज मुखडे तुम्हाला दाखवणार आहे, तर पाहूया. तर पहिला मुखडा आहे धा तेरा किड तक ता तेरा किड तक तेरा किड तक ता ते तक तक धा. तर वाजवून बघूया भजनी ठेक्यात. तर दुसरा मुखडा बघूया, धा धा तिटक तक दिन धा तिटक तक दिन धा तिटक तक दिन धा. असा आहे. तर तिसरा मुखडा आहे धा तिरकिड झिन तिरकिड झिंता कत्ता झिंता तिटक तक दिन धा. आणि चौथा मुखडा आहे त्रिट धा त्रिट धा त्रिट धा. असे मी तुम्हाला 4 मुखडे दाखवले जे की तुम्ही भजनी ठेक्यात वाजवू शकता. हे सगळे मुखडे आकर्षक आहेत, तर तुम्ही याची प्रॅक्टिस करून वाजवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशीच आपण डेली व्हिडिओ घेऊन येत असतो. तोपर्यंत धन्यवाद.